स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. वैशाख शुक्ल तृतीया तिथीला अक्षय तृतीया साजरी केली जाते. यंदा अक्षय तृतीया ही 30 एप्रिल 2025 म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहे. लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त व्हावी यासाठी अक्षय तृतीयेला आपण त्यांची पूजा करत असतो. अक्षय तृतीया ही तिथी ही 3.5 मुहूर्तापैकी एक तिथी म्हणून ओळखली जाते. या दिवशी आपल्याला काही चुका चुकूनही करायच्या नाहीत. या दिवशी लोक सोनं खरेदी करतात, चांदी खरेदी करतात, इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी देखील करतात, आपल्या घरी आणतात, जेणेकरून अक्षय तृतीयाला कमवलेलं धन जे आहे ते अक्षय राहील. भगवान विष्णूंनी नारदाला असं सांगितलं होतं की अक्षय तृतीयाला मनुष्य जे काही काम करेल त्याचं फळ त्याला अक्षय प्रमाणामध्ये मिळेल, ते कधीही संपणार नाही. याचं वर्णन पुराणामध्ये देखील आहे. अक्षय तृतीयाला लोक सुख, समृद्धी, वैभव, धन आणि ऐश्वर वाढवण्यासाठी अनेक उपाय करतात, परंतु या दिवशी काही अशा गोष्टी आहेत त्या करू नयेत. यामुळं देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरं जाऊ लागू शकतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणत्या गोष्टी करू नयेत याबद्दलची परिपूर्ण माहिती आज या व्हिडिओतून आपण पाहणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भारतीय संस्कृतीचा इतिहास आणि काही पौराणिक कथानुसार अक्षय तृतीयाला अनेक महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत. आपण पाहतो पौराणिक कथेनुसार असं सांगण्यात येतं की या दिवशी भगवान श्री गणेशांनी वेद महर्षी व्यासांना महाभारताचे काव्य सांगण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे महाभारताच्या इतिहासामध्ये देखील अक्षय तृतीयाला महत्त्व दिलं आहे. अक्षय तृतीया हा दिवस भगवान विष्णूंचा सहावा अवतार मानला जातो. भगवान परशुराम यांचा जन्मदिवस देखील अक्षय तृतीयाला सत्ययुग संपून त्रेतायुगाचा प्रारंभ सुरू झाला होता. अक्षय तृतीया हा माता अन्नपूर्णेचा जन्मदिवस देखील आहे. त्यामुळं या दिवशी अन्नपूर्णा देवीला प्रसन्न केल्यास आयुष्यभर घरामध्ये धन, सुख, समृद्धी नांदते. अक्षय तृतीयाला भगवान श्रीकृष्णाने मित्र सुदामाचं दारिद्र्य संपवलं होतं. त्यामुळे हा दिवस जीवनामध्ये सुख समृद्धी देणारा आहे. महाभारतानुसार याच दिवशी भगवान श्रीकृष्णाने वनवासामध्ये असलेल्या पांडवांसाठी बहीण द्रौपदीला अक्षय पात्र भेट म्हणून दिलं होतं, ज्याला द्रौपदीची थाली या नावाने देखील ओळखलं जातं. द्रौपदीचे हे अक्षय पात्र कधीही रिकामं होत नसे, त्यातील अन्न संपलं जात नसे. अन्न संपलं की पुन्हा नवीन अन्न निर्माण होत असल्यामुळे वनवासामध्ये असताना पांडवांना उपाशी राहण्याची वेळ कधीही आली नाही. अक्षय तृतीयाला पृथ्वीवर गंगा उतरली होती. अक्षय तृतीयाला भगवान कुबेरांनी श्री लक्ष्मी मातेची आराधना केली होती, ज्यामुळे कुबेरांना देवांचा खजिनदार म्हणून देखील नेमण्यात आलं होतं. अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने चांदी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. यामागची धार्मिक धारणा अशी आहे की या दिवशी मिळणारं धन आणि संपत्ती खूप लाभदायक असतं.
या दिवशी खरेदी केलेल्या वस्तू दीर्घकाळ टिकतात आणि शुभ परिणाम देतात. तसं या दिवशी सोनं खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. परंतु जर काही कारणास्तव तुम्हाला सोनं खरेदी करता येत नसेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. त्यासोबतच या गोष्टीमुळे लक्ष्मी आणि धनाची देवता कुबेर यांची देखील कृपा प्राप्त होते. सोन्याव्यतिरिक्त तुम्ही काही गोष्टी खरेदी करू शकता, ज्यामध्ये जास्त महत्त्वाचं आहे ते म्हणजे कवड्या. कवड्याला धार्मिक शास्त्रानुसार देवी लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत. अशावेळी अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरी कवड्या खरेदी करून त्या माता देवीच्या लक्ष्मी देवीच्या चरणी अर्पण करा. यासोबतच देवी लक्ष्मीची नियमानुसार पूजा करा आणि दुसऱ्या दिवशी त्या कवड्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून तिजोरीमध्ये ठेवा. असं मानलं जातं की अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही सोने खरेदी करू शकत नसलात तर देखील तुम्ही या दिवशी जवस खरेदी करू शकता. शास्त्रानुसार जवस खरेदी करणं देखील सोनं खरेदी करण्या इतकं शुभ मानलं जातं. या दिवशी खरेदी केलेलं जवस भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करा. त्यानंतर ते लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये ठेवा. यामुळे तुमच्या घरामध्ये संपत्ती वाढेल. अक्षय तृतीयाला सोने खरेदी न केल्यास या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. अक्षय तृतीया हा दिवस घरात श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी विधिपूर्वक श्रीयंत्राची स्थापना करावी. तुम्ही अक्षय तृतीयाच्या दिवशी दक्षिणावती शंख खरेदी करू शकता.
देवी लक्ष्मीला
अत्यंत प्रिय असल्याचं मानलं जातं. घरामध्ये दक्षिणावती शंख ठेवल्याने नेहमी घरामध्ये सुख समृद्धी नांदते. याशिवाय अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती तुम्ही घागर देखील खरेदी करू शकता. ते देखील खूप शुभ मानलं जातं. या दिवशी घागर घरी ठेवणं आणि त्यामध्ये सरबत भरून ते दान करणं हे देखील शुभ मानलं जातं. आता आपण जाणून घेऊया अक्षय तृतीयाच्या दिवशी काय करू नये. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरी सोने खरेदी करण्याची परंपरा आहे, परंतु या दिवशी प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी चुकून देखील खरेदी करू नये. असं मानलं जातं की धार्मिक मान्यतेनुसार या गोष्टीवरती राहूचा प्रभाव असतो, त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता आणि गरिबी येऊ शकते. तुम्ही काही गोष्टी या दिवशी चुकून देखील खरेदी करायच्या नाहीत. अक्षय तृतीयाच्या दिवशी कुणालाही पैसे, कर्ज किंवा उसने पैसे देणे टाळावे. यामागे देखील एक श्रद्धा आहे. असं मानलं जातं की असंच केल्याने घरातील लक्ष्मी जी आहे ती दुसऱ्याकडे जाते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही अक्षय स्वरूपामध्ये टिकून राहावी यासाठी प्रयत्न करत असतो. नवनवीन सुख समृद्धीच्या ऐश्वर्य धनासंबंधित गोष्टी खरेदी करत असतो, परंतु यामध्ये जर आपण इतर कुणालाही पैसे दिले किंवा कर्ज दिले तर आपल्या घरातून ही माता लक्ष्मी काढता पाय घेत असते. यासाठी या गोष्टीची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे.
अक्षय तृतीयाच्या दिवशी सोनं किंवा सोन्याचे दागिने हरवणे अशुभ मानलं जातं. हे धनहानीचं लक्षण मानलं जातं. अक्षय तृतीयाच्या दिवशी धनहानी शुभ मानली जात नाही. अक्षय तृतीयाच्या दिवशी पूजास्थान असो किंवा तिजोरी असो किंवा पैशाची जागा असो किंवा आपलं घर असो, ते अगदी अस्वच्छ ठेवू नका. ते अगदी स्वच्छ असावं, घर नीटनेटकं असावं, घरामध्ये साफसफाई करा. अस्वच्छ घर म्हणजे नकारात्मकतेने भरलेलं असतं. अशा घरामध्ये लक्ष्मी कधीही वास करत नाही. असं म्हटलं जातं की जिथे जिथे हात फिरतो तिथे तिथे लक्ष्मी वसे. ज्या घरामध्ये शांतता आणि स्वच्छता असते अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ही अक्षय स्वरूपामध्ये वास करत असते. आपलं घर हे नीटनेटकं असेल तरच माता लक्ष्मी अशा घरामध्ये प्रवेश करते. यासाठी आपल्या घरामध्ये जर अस्वच्छता असेल, घर आपलं नीटनेटकं नसेल तर अशा घरामध्ये माता लक्ष्मी कधीही टिकत नाही. त्या घरामध्ये गरिबी दारिद्र्य हे टिकून राहतं. अलक्ष्मी अशा घरामध्ये राहिली. त्यासाठी आपल्या घरातून जी धुळीच्या स्वरूपामध्ये, अस्वच्छतेच्या स्वरूपामध्ये जे काही फाटके तुटके कपडे असतील किंवा जे काही फाटके तुटके भांडी असतील ही देखील आपल्याला या घरामध्ये ठेवायचे नाहीत. काचेची भांडी असो किंवा जुने कपडे असो किंवा जुन्या चपल्या असो, जुन्या चामड्याच्या वस्तू असो, जी काही खराब झालेल्या वस्तू आहेत ते विनाकारण आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. असं बंद पडलेलं एखादं घड्याळ असो किंवा एखादं इलेक्ट्रॉनिकचं सामान असेल, ते बिघडलेलं आहे परंतु बराच काळ ते आपल्या घरामध्ये तसंच पडून आहे, तर ते साहित्य नीट करून घ्या, जेणेकरून की त्याच्यामध्ये नकारात्मकता ऊर्जा जी आहे तर ती मोठ्या प्रमाणामध्ये साठवून राहिलेली असते, त्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नाही. यासाठी अशा काही बंद पडलेल्या किंवा खराब झालेल्या वस्तू असतील तर त्या वेळीच घरातून बाहेर टाकून द्यावेत. यामुळे घरामध्ये अलक्ष्मी ही राहिली जात नाही आणि माता लक्ष्मी ही घरामध्ये वास करते. अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती चोरी करणे, खोटे बोलणे, जुगार खेळणे अशा गैरकृत्यापासून दूर राहा. यातून कमवलेली पापे आयुष्यभर तुमच्यासोबत राहतील. अक्षय तृतीयाच्या दिवशी आपण जे काही चांगलं वाईट काम करतो ते चांगलं वाईट काम हे आपल्यासोबत कायम राहतं, कायम टिकून राहतं, त्याचा कधीही क्षय होत नाही. त्यासाठी आपल्याला या दिवशी सोने खरेदी करत असतो आपण, जेणेकरून आपल्या घरातील सोन्यामध्ये वाढ होत राहावी. याशिवाय आपल्या घरातील जी काही माता लक्ष्मी आहे, धनसंपत्ती आहे तर ती अशीच टिकून राहावी, वारंवार त्यामध्ये वाढ होत राहावी, यासाठी आपण असा प्रयत्न करत असतो. परंतु या दिवशी आपण काही चुकीची कामे केली, भांडणतंटा, गैरकृत्य केलं तर नक्कीच या सगळ्यांचा सगळ्यातून जे काही मिळणारे आपले जे पापे आहे ते सुद्धा आपल्यासोबत अक्षय स्वरूपामध्ये राहतात. त्यासाठी या दिवशी आपलं वागणं हे चांगलं म्हणजे चांगलंच असावं. या दिवशी मांसाहार करू नये, कांदा लसूण देखील वर्ज्य करावं. या दिवशी आपल्या तामसी गोष्टींपासून दूर राहावं. तर या गोष्टी आपल्याला अक्षय तृतीयाच्या दिवशी काही गोष्टी पाळायच्या आहेत, काही गोष्टी करायच्या आहेत. तर जेवढा होता होईल एवढा व्हिडिओ लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून की ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचली जाईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.